नमस्कार. तर आज आलेलो आहे आम्ही राज कलेक्शन. तर हे दुकान याच्या अगोदर राजकुमार यांच्या गाळ्यामध्ये होतं, पण काही कारणास्तव हे दुकान त्या ठिकाणून स्थलांतर झालेलं आहे आणि आता हे राज कलेक्शन हे दुकान आपल्या सद्गुरू कॅम्प्युटर यांच्या बिल्डिंगमध्ये या ठिकाणी शिफ्ट झालेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याला सणावारीनिमित्त ड्रेस घेणं असो, साडी घेणं असो किंवा लग्नाचा बस्ता घेणं असो, तर एकदम होलसेल भावात या ठिकाणी ड्रेस, कपडे, साड्या मिळत. तर एक वेळेस आपण अवश्य या राज कलेक्शन या कापड दुकानाला आपण भेट द्यावी अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो, कारण एकदम भारी भारी छान साड्या, ड्रेस या ठिकाणी होलसेल दरामध्ये मिळत आहे. आणि त्यानंतर बऱ्याच वर्षापासून या कापड दुकानाच्या क्षेत्रात सर्व्हिस देणारे आपले सांडू भाऊ ही या दुकानामध्ये सर्व्हिस देतात. तर आपण एक सांडू भाऊ हा सर्वांचा परिचयाचा चेहरा आहे. तर एक वेळेस आपण या राज कलेक्शन कापड दुकानाला अवश्य भेट द्यावी अशी आपणास या ठिकाणी विनंती. धन्यवाद.